आता तुमचा मुलगा 6 महिन्याच्या वर आहे आणि त्याला जंताचा त्रास होताना दिसून येतोय, त्याला लक्षणं तसे आढळून येत आहेत, तो संडासच्या जागेवर वारंवार खाजवतो आहे, तर रात्री झोपत नाही आहे नीट, किंवा रात्री झोपताना असं दात चावतो आहे, किंवा त्याला संडासमध्ये सुद्धा कधी ते जंत दिसून येतात, अशा कंडिशनमध्ये आज मी तुम्हाला 5 घरगुती उपाय सांगणार आहे. ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्वात प्रथम तुम्ही डाळिंबाची जी साल असते ती उन्हामध्ये वाळवा, त्याचं एक चूर्ण करून ठेवा आणि वर्षभर तुमच्या घरात ठेवा आणि तुम्ही 1 चम्मच सकाळी कोमट पाण्यात जर तुमच्या मुलाला दिलं तर त्याचा फायदा होतो, त्यांनी जंत होत नाही. नंबर 2, तुम्ही त्याला वावडिंगाचं चूर्ण देऊ शकता. नंबर 3, तुम्ही त्याला ओलं खोबरं द्या. ओलं खोबरं मुलं सहजरित्या खातात आणि त्याच्यामुळे जंताचा त्रास कमी होतो. तुम्ही त्याला पुदिन्याची चटणी देऊ शकतात. आणि नंबर 5, तुमच्या घरामध्ये लसूण इझिली अवेलेबल होतो, त्याच्यामुळे तुम्ही त्याला रोज 1-2 कड्या जरी खायला दिल्या सकाळी जेव्हा तुम्हाला वाटलं तेव्हा, तर त्याचा फायदा.